पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इंदिरा गांधींचा एक विक्रम मोडलाय. मोदी हे सर्वाधिक काळ पदावर राहणारे दुसरे पंतप्रधान ठरले. मोदींचे पंतप्रधान म्हणून आज चार हजार अठ्ठ्याहत्तर दिवस पूर्ण झाले. indira gandhi चार हजार सत्याहत्तर दिवस पंतप्रधानपदी होत्या. indira gandhi चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट ते चोवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर या काळामध्ये पंतप्रधान होत्या. तर मुख्यमंत्री आणि पंतप्रधान म्हणून मोदींची चोवीस वर्षांची देदीप्यमान कारकीर्द कशी राहिली आहे, एक नजर टाकूया. स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये जन्मलेले मोदी हे पहिले पंतप्रधान. सर्वाधिक काळ पंतप्रधानपदी असलेले बिगर काँग्रेसी पंतप्रधान. सर्वाधिक काळ पदावर राहणारे बिगर हिंदी भाषक राज्याचे पंतप्रधान. सर्वाधिक काळ पंतप्रधानपदी राहणारे नेहरूंनंतरचे दुसरे पंतप्रधान. मुख्यमंत्री, पंतप्रधान अशा प्रमुख पदावर सर्वाधिक काळ राहणारी व्यक्ती. पंतप्रधानपदाच्या दोन टर्म पूर्ण करणारे पहिले बिगर काँग्रेसी पंतप्रधान. दोन वेळा पुन्हा निवडून जाणारे पहिले बिगर काँग्रेसी पंतप्रधान. स्वतःच्या हिमतीवर दोन वेळा बहुमत मिळवणारे पहिले बिगर काँग्रेसी पंतप्रधान. एकोणीसशे एकाहत्तर नंतर बहुमतासह सलग दुसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसणारी एकमेव व्यक्ती. सलग तीन निवडणुका जिंकणारे नेहरूंनंतरचे एकमेव पंतप्रधान. तीनदा gujarat, तीनदा लोकसभा अशा सहा निवडणुका जिंकणारे एकमेव पक्षनेते.